आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जवळजवळ गेले दोन वर्ष मी घटनेचं विश्लेषण करतोय या विषयाचं, आणि पुन्हा पुन्हा मी हेच सांगतोय की कुठल्याही राजकीय पक्षाशी मी निगडीत नाही आहे. My loyalty is only to the Constitution of India, आणि त्या दृष्टीने मी दोन वर्ष गेले बोलतोय. एक गोष्ट माझ्या लक्षात येते की विश्वासार्हता जी असते की ज्यांच्यावर राज्यघटनेने अंपायरचं काम सोपवलेलं आहे, मग स्पीकर असो, गव्हर्नर असो, चीफ इलेक्शन कमिशनर असो, या सगळ्यांची विश्वासार्हता जी आहे ती फार कमी होत चालली आहे. पक्षांतर बंदी कायदा पंच्याऐंशी साली राजीव गांधींनी ज्यावेळी घटना दुरुस्ती करून दहावं शेड्यूल घातलं त्यावेळी त्याचा उद्देश काय होता की पक्षांतर केल्यामुळे लोकशाहीचं अधोगतीला चालली आहे आणि त्यामुळे पक्षांतर करू नये हा त्याचा उद्देश आहे. आता दुर्दैवाने झालाय काय की तो सक्षम करण्याच्या ऐवजी त्यातनं पळवाटा शोधायचं काम राजकीय पक्ष आणि दुर्दैवाने आमचे वकील मित्र सुद्धा करतायत आणि यामध्ये राज्यघटनेचं आणि लोकशाहीचं फार मोठं नुकसान आहे. घटनेचा अर्थ लावताना एक गोष्ट लक्षात घ्या, हे आम्ही वर्गात सुद्धा शिकवतो विद्यार्थ्यांना, काही नवीन नाहीये, की काय लिहिलंय ते शब्द जे असतात ते सगळ्यात महत्वाचे. त्यातनं नीट अर्थ जर का निघत नसेल तर मग statement of objects and reasons दिलेलं असतं ते बघायचं, त्यात नीट कळत नसेल तर प्रिॲम्बल बघायचं, कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली डिबेट्स बघायचे, नाहीतर शेवट बेसिक स्ट्रक्चर जे त्याच्याशी सगळं जुळतं मिळतंय की नाही हे बघायचं. याप्रमाणे अर्थ लावावा लागतो. आता इथे इतकं स्वच्छ शब्दात लिहिलेलं आहे की एखाद्याने आपणहून प्रश्न पक्ष सोडला किंवा मतदान विरुद्ध केलं वगैरे वगैरे तर तो डिस्क्वालिफाय होतो. याला तीन अपवाद होते. एक एक तृतीयांश गेलं तर वाचतील, पण ते काढून टाकण्यात आलेले. आता आता दोन तृतीयांश गेले तर वाचतील, किंवा स्पीकरनी तात्पुरता पक्ष सोडला तर तो वाचेल, हे अपवाद आहेत. आता स्वच्छ शब्दात लिहिलेलं आहे की दोन तृतीयांश म्हणजे एकाच वेळी दोन तृतीयांश जायला पाहिजेत बाहेर. इथे तसं झालेलं नाहीये, पहिल्यांदा सोळाच गेलेत फक्त, तेव्हा ते डिस्क्वालिफाय व्हायलाच पाहिजेत. आणि सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय आहे की ज्या क्षणाला डिस्क् ती व्यक्ती पक्ष सोडते त्या क्षणापासून ती डिस्क्वालिफाय होते. म्हणजे ज्यावेळी <clears throat> Shinde किंवा त्यांचे इतर लोक सोडून बाहेर गेले पहिले, ते त्या क्षणापासून डिस्क्वालिफाय झालेत असा सुप्रीम कोर्टाचा पूर्वीचा निर्णय आहे. आता त्यांना मंत्री राहता येत नाही. यात जर का डिस्क्वालिफाय झालं तर एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती जी आपण केली वाजपेयींच्या काळामध्ये, त्याप्रमाणे जर का अँटी डिफेक्शन लॉ खाली जर का डिस्क्वालिफाय कोणी झालं तर त्याला मंत्री राहता येत नाही. त्यामुळे हे सगळे लोक मंत्री राहू शकत नाहीत. आता मी हे सगळं सांगतोय की हे डिस्क्वालिफाय व्हायला पाहिजे, याचा अर्थ सुप्रीम कोर्टाचा निर्णय असाच येईल असं मी म्हणत नाहीये. याचं काय
सर, थोडंसं थांबवतोय. दोन आठवडे सुनावणी पुढे ढकलण्यात आली सुप्रीम कोर्टातर्फे सर.
हा, त्याच्यावरही मी येतो की ते दोन, हेही मला अपेक्षितच होतं.
हां हां
तुम्ही मला जे आत्ता सांगताय, मग मला दोन महिने अपेक्षित होतं, तुम्ही दोन आठवडे सांगताय.
हां हां
पण एनिवे, तर सुप्रीम कोर्टाचे निर्णय चुकीचे असू शकतात. गोलकनाथ केसमध्ये अकरा जजेसनी दिलेला निर्णय हा केशवानंदमध्ये तेरा जजेसनी फिरवला होता. किंवा आणीबाणीच्या काळामध्ये पंतप्रधानांच्या दबावाखाली येऊन सुप्रीम कोर्टाने जगण्याचा पण अधिकार नाही आणीबाणीमध्ये असा निर्णय दिला होता. तो आत्ता पुट्टास्वामी केसमध्ये नऊ जजेसनी सांगितलं की हा दहा फॅदम खोल खणून पुरा त्याच्यामध्ये, हा चुकीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. लोकशाहीमध्ये जगण्याचा अधिकार काढून घेता येत नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्ट चुका करू शकतं. माझ्या मते सुप्रीम कोर्टाने आत्ता सुद्धा जो निर्णय दिलाय त्यात तीन मोठ्या चुका केलेल्या आहेत. एक म्हणजे स्पीकरकडे डिस्क्वालिफिकेशनचा निर्णय दिला, ते बरोबर आहे, सेपरेशन ऑफ पॉवर्स खाली ते होतं, पण मुदत किती ते सांगितलं नाही. एक, दोन तृतीयांश एकाच वेळी जायला पाहिजेत हे सांगितलं नाही, दोन. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं माझ्या मते स्टेटस को अँटी ज्याला आम्ही म्हणतो, म्हणजे पूर्वस्थितीला सगळ्या गोष्टी नेणं. तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं की गव्हर्नरची ऑर्डर चुकीची होती वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यानंतर Uddhav Thackeray यांनी राजीनामा दिलाय, त्यामुळे तो राजीनामा गृहीत धरता येत नाही, त्यांना पुन्हा मुख्यमंत्री करायला पाहिजे होतं असं मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. आता एक गोष्ट पुन्हा शेवटची सांगतो की नेहमीच मी सांगत आलोय की शेवट लोकांच्या हातात आहे. We the people of India इथनं आपली राज्यघटना चालू होते. त्यामुळे जर का पक्ष चुकीचे वागले, इलेक्शन कमिशन चुकीचं वागलं, कदाचित सुप्रीम कोर्ट चुकीचं वागलं, तरी लोकांच्या हातात शेवट निवडणुका असतात. लोकसभेमध्ये त्याचा काही परिणाम आपल्याला ऑलरेडी दिसलेला आहे आणि विधानसभेमध्ये आता लोकांनी निर्णय घ्यावं की कोण बरोबर आहे, शिंदे बरोबर आहेत का Uddhav Thackeray बरोबर आहेत, हे लोकांनी निर्णय घ्यावा. आणि लोकशाहीमध्ये लोक म्हणतील पीपल आर सॉव्हरिन. एक गोष्ट लक्षात ठेवा की लोकांकडनं ही सत्ता जी आहे ती तात्पुरती संसदेकडे जाते आणि त्यांनी ती राज्यघटनेप्रमाणे चालवावी अशी अपेक्षा असते. तशी त्यांनी नाही चालवली तर इंदिरा गांधींना सुद्धा आणीबाणीनंतर लोकांनी बाजूला केलं होतं. तसं जर का कोणी चुकीचं वागत असेल तर त्याला जनता बाजूला करू शकते, हा लोकशाहीचा अर्थ आहे. मी आणखी एक गोष्ट काही राजकीय नेत्यांना सांगितली, नावं सांगत नाही कोण ना नाते राजकीय नेते ते, परंतु सुप्रीम कोर्टाचा सल्ला मागता येतो एकशे त्रेचाळीस कलमाखाली, आणि त्यामुळे इथे डिस्क्वालिफिकेशनचं जे हे सगळं चाललेलं आहे याबद्दल सुप्रीम कोर्टाचं किंवा रिझर्वेशनचा आता उदाहरणार्थ किती टक्के रिझर्वेशन देता येतं, पन्नास टक्के का साठ टक्के, हे सुप्रीम कोर्टालाच विचारावं, नाहीतर दरवेळी ते घटनाबाह्य ठरवलं जाईल. आत्ताचा सुप्रीम कोर्टात निर्णय काय आहे की पन्नास टक्क्याच्यावर रिझर्वेशन देता येत नाही, आता हे साठ टक्क्यावर गेलंय, हे डिस हे निश्चित घटनाबाह्य ठरणार आहे. तर आधीच विचारावं असाही सल्ला मी काहींना दिलेला आहे.
सर, कागदपत्र पूर्ण नसल्याने ही सुनावणी दोन आठवड्यांनी पुढे ढकलली असं सांगण्यात येते.
सर ते
याच्यामुळे काही फरक पडू शकतो का बेसिकली, किंवा हा जो टाइम स्पॅन आहे तो कशामुळे वारंवार वाढवला जात असावा?
वारंवार हां.
तुम्हाला सांगू का, आमच्या कायद्याचे म्हणजे शिकवताना वर्गात आम्ही सांगतो की दोन भाग असतात. एक सबस्टँटिव्ह लॉ म्हणजे कायदा काय येतो आणि एक प्रोसिज्युरल लॉ म्हणजे ती केस कोर्टात कशी चालवायची. त्यातला हा जो प्रोसिज्युरल लॉ आहे ना, याच्यामध्ये मोठमोठे वकील जे आहेत ना ते बारीक बारीक काहीतरी कारणं शोधतात आणि पुढे ढकलतात. हे चुकीचं आहे. आता दोन वर्ष जर का नंतर निर्णय असा लागला की हे घटनाबाह्य सरकार होतं, तर दोन वर्ष हे इथे राहिलं हे अतिशय घातक आहे लोकशाहीच्या दृष्टीने. त्यामुळे मी आणखी एक सूचना गेले दोन वर्ष अखंड देतोय की पाच पाच जजेसचं कॉन्स्टिट्यूशन बेंच असतं, तर अशी दोन तीन बेंच कायम तयार ठेवा. कुठल्याही कॉन्स्टिट्यूशनचा इश्यू आला की कॉन्स्टिट्यूशन बेंच समोर येऊन दोन महिन्यात तो संपला पाहिजे. असं दोन दोन वर्ष रेंगाळत ठेवणं हे माझ्या मते चुकीचं आहे. आता बोम्मई केसचा खटला बोम्मई सरकार जाऊन कित्येक दिवसा वर्षांनी लागला. काय लागला की बहुमत आहे का नाही हे विधानसभेतच ठरवलं पाहिजे. ते गव्हर्नरला ठरवता येणार नाही, प्रेसिडेंटला ठरवता येणार नाही. लोकशाहीच्या दृष्टीने हा फार महत्वाचा निर्णय आहे, परंतु तो फार उशिरा लागला. तसंच आत्ताचा सुद्धा निर्णय मला असं वाटत नाही की या निवडणुकीपर्यंत लागेल, परंतु तो जेव्हा लागेल आणि पक्षांतर बंदीचा करेक्ट अर्थ ज्यावेळी सुप्रीम कोर्ट सांगेल तो भारताच्या भविष्यातल्या लोकशाहीच्या दृष्टीने जास्त म्हणजे उपयोगी पडेल. आत्ता आपण त्याच्याकडे नको बघायला.
ठीक आहे, thank you.
Done. पक्ष कोणाचा घ्यायचा आहे का?
घ्यायचं असेल घ्या.
घे ना.
हो.
सर, पक्ष कोणाचा हा प्रश्न अजूनही अनुत्तरित राहिलेला आहे. गेल्या सातत्याने हाच प्रश्न विचारला जातोय, मात्र त्याच्यावरही दोन्ही पक्षांसाठी, पण त्याच्यावरही अजून काही ठोस उत्तर किंवा कन्क्लुजन पर्यंत पोहोचलं जात नाहीये.
दोन्ही.
कसं आहे, एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या राज्यघटनेमध्ये निवडणुकांचा अधिकार जो आहे तो पूर्णपणे निवडणूक आयोगाला दिलेला आहे दोनशे तीनशे चोवीस कलमाखाली, आणि तो इतका प्रचंड प्रमाणात आहे की संसदेनी आणि विधानसभेनी जर का कायदे जे केलेले नाहीत ते उरलेले जे अधिकार, त्याला रेसिड्युअरी पॉवर आम्ही म्हणतो, ती पूर्णपणे इलेक्शन कमिशनकडे असते. आता पक्ष कोणाचा आहे हे ठरवण्याचा अधिकार पूर्णपणे इलेक्शन कमिशनचा आहे. तसं रेप्रेझेंटेशन ऑफ the people ऍक्टच्या एकोणतीस ए कलमाखाली पण दिलेलं आहे. आणि त्यामुळे हा पक्ष कोणाचा ठरवताना मी फक्त एवढंच म्हणेन की सुप्रीम कोर्टाला तीन गोष्टी अपेक्षित आहेत. एक म्हणजे त्याची पक्षा म्हणजे पक्षाची जी संघटना आहे त्यात बहुमत कोणाचं आहे एक, त्या पक्षाच्या राज्यघटनेप्रमा घटनेप्रमाणे कोण चालतंय दोन, आणि मग आमदार खासदार किती आहेत हे तीन. या तीनचा विचार करून पक्ष कोणाचा ठरवायचा आहे. दुर्दैवानी हा विचार इलेक्शन कमिशननी नीट केलेला नाही यावेळी, त्यामुळे तोही निर्णय बदलला जाण्याची शक्यता आहे. म्हणजे मला अजूनही असं वाटतं की शरद पवार आणि Uddhav Thackeray या दोघांवरही थोड्याफार प्रमाणामध्ये अन्याय झालेला आहे. आणि याचं थोडं कारण असं आहे की इलेक्शन कमिशन जे आहे, टी एन शेषन हे एक जर का सोडले तर बाकी इलेक्शन कमिशनर जे असतात त्यांची नेमणूक पंतप्रधानांकडनं होते, त्यामुळे एक तऱ्हेचं ते देणं लागतात त्यांना. आणि दुसरं अत्यंत चूक आपल्या राज्यघटनेत राहिलेली आहे ते म्हणजे ते पासष्टाव्या वर्षी रिटायर झाले की त्यांना उत्तम पदं देता येतात, तेही पंतप्रधानांच्याच हातात असतं. त्यामुळे सरकारच्या दबावाखाली इलेक्शन कमिशन येण्याची शक्यता असते. मी असं म्हणत नाही अजिबात की ते येतात, शक्यता असते. आणि हे अनेक घटना तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे, माझंच मत आहे अशातला भाग नाही. त्यामुळे याचा पुनर्विचार व्हायला पाहिजे.
ठीक, डन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.